आपल्या माऊलीला नको म्हणू येडी माता, जलमाच्या गवेळीन तिचा भरवसा नव्हता, भरवसा नव्हता न तिचा भरवसा नव्हता. आपल्या माऊलीला नको म्हणू येडी येडी, नव्हतं तुटली ग नाळन तुझ्या जलमाच्या वेळी, जलमाच्या वेळी न जलमाच्या गवेळी. आपल्या माऊलीला नको म्हणू के गामती, जलम देता वेळीन तुझी अस्तुरी कुठ होती, अस्तुरी कुठ होती न तुझी अस्तुरी कुठ होती. बहीण भावंड एका झाडाची संतर, आली परक्याची नारण तीन पाडील अंतर, पाडील अंतर न तीन पाडील अंतर. वाटन चालले ग एक बहीण एक भाऊ, मावली बया बोलना आहे निंदखोर गाऊ, निंदखोर गाऊन आहे निंदखोर गाऊ. रस्त्यान चालली बहीण भावंड लोभाची, मावली बगे वाटन बंधू आपल्या दोघांची, आपल्या दोघाची न बंधू आपल्या दोघाची.